ठाण्यातील पोखरण दोन परिसरातील एका गृहसंकुलाजवळ बिबट्या दिसल्याचं काही रहिवाशांनी चित्रीकरण केलं आहे, ज्यामुळे वन विभागाने दक्षता वाढवली असून नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. विशेषतः येऊर जंगलाच्या जवळ असलेल्या भागात यापूर्वीही बिबट्या दिसल्याच्या घटना घडल्या आहेत. वन विभागाने कॅमेरा ट्रॅप्स लावले असून नागरिकांना घाबरून न जाता बिबट्या दिसल्यास वन विभागाशी संपर्क साधण्यास सांगितलं आहे.
ॲक्च्युली कोणीतरी व्हिडिओ व्हायरल केलं होतं, त्या तो व्हिडिओ पोलीस स्टेशनला गेला होता, वर्तकनगर पोलीस स्टेशन, आणि त्या वर्तक नगर पोलीस स्टेशनने आम्हाला कळवलं होतं. आम्ही तिथे जागेवरती आलो, तो व्हिडिओ आम्ही बघितला, जो परिसर आहे तो इथलाच आहे आणि परंतु आम्हाला काय लेपर्ड कुठे दिसला नाही. तो व्हिडिओ कधीचा होता, मला वाटतं साधारण सकाळीचा होता असं म्हणणं आहे. पण तिथून आम्ही आणि पोलीस डिपार्टमेंट इथे सगळं जे काही एस ओ पी प्रमाणे आम्हाला कारवाई करायची आहे आणि संध्याकाळी आम्ही त्या सोसायटीचं अवेअरनेस प्रोग्राम पण घेतलं की लिपट्या ले लेपर्ड आल्यानंतर काय करायचं काय नाही करायचं, आणि ते सगळं तसं केलं आणि आम्ही आमची कारवाई सुरू केलेली आहे. आणि आमचा स्टाफ इथे आहे, सकाळपासून आम्ही इथेच आहे. पोलीस डिपार्टमेंट वर्तकनगर पोलीस स्टेशनचे पण स्टाफ आहे इथे, त्यामुळे आमची कारवाई चालू आहे.
किती
सर, काय
प्राथमिकदृष्ट्या आता आता प्राथमिकदृष्ट्या आता काय
कॅमेरा लावण्यात आलेले?
काय काय करण्यात आलेलं आहे सेफ्टी?
सेफ्टी काय अ, हे केलेलं आहे?
सेफ्टीच्या दृष्टीने तर आम्ही तिथे ट्रॅप कॅमेरे वगैरे आहेत ते लावलेले आहेत, जेणेकरून ज्या जो एरिया एकदम एकांत आहे, अबँडमेंट एरिया आहे, तिथे आपण ट्रॅप कॅमेरे लावलेले आहेत आणि ते सकाळी आम्हाला त्याच्यामध्ये काय असेल तर ते कॅप्चर होऊन आम्ही ते नंतर कम्प्युटर लावून ते बघणार आहे की ते संध्याकाळी काय दिसतो वगैरे.
सर, वन विभागासोबत कोण कोण या ठिकाणी या संपूर्ण?
वन विभागाबरोबर आमचा पूर्ण स्टाफ आहे ठाणा रेंजचं आणि पोलीसचा स्टाफ आहे आणि एक एन जी ओ आहे डब्ल्यू डब्ल्यू ई म्हणून.
सर, व्हिडिओ बघून असा वाटतो का बिबट्याच आहे तो?
आता व्हिडिओ फारच लांबचा आहे, त्याच्यामुळे काही समजत नाही आहे, परंतु प्रिकॉशन घेणं, इकडे त्या सोसायटीच्या लोकांचं काळजी घेणं त्यासाठी वन विभागाचं कर्तव्य आहे. त्यामुळे आम्ही इथे सगळं आमचं जे काही कारवाई करायची आहे, जे काही प्रिकॉशन घ्यायचे त्यासाठी आम्ही इथे आहे.
जसं मीरा भाईंदरमध्ये पण बिल्डिंग मध्ये आलं.
हा हा जसं ती घटना घडली तशी घट घडायला नको, लोकांना तेच आम्ही इथे अवेअरनेसचं संध्याकाळी साडेसात वाजता कार्यक्रम घेतले. सगळे लोक तिथे आले होते, त्यांना आम्ही सांगितलेलं काय काळजी घ्यायची, त्याप्रमाणे त्यांनी त्यांचं पण सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे.
सर, सर, छोटासा हिंदी में.
सर, आपलं नाव? नरेंद्र मोठे, मी रेंज फॉरेस्ट ऑफिसर thane.